पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावे. आणि कीर्तन संगे देवा सनिध सुखे डोलावे. महाराज, ही कीर्तनाच्या बाबतीमधली असणारी मर्यादा आहे. नाही तर आता झालंय असं, दोन चार अभंग ठरलेले आहेत बरं का, कुणाला राग येऊ नका. माणूस मेला की आजसाठी केला होता अट्टहास, शेवटात आधी सगोड व्हावा, क्षणोक्षणाची करावा विचार, ठरलेलेच अभंग आहेत, त्याच्यात काही बदलच नाही. टाळकरी मंडळी तर पाठवून गेलेत अभंग आहेत. महाराज आता बोलतो नेमका काय? आणि मी एक बाबा असा आहे, कुठेही कार्यक्रम माझा ठेवा, न्यू रिलीजच अभंग घेणार बरं का, जुना अभंग अजिबात नाही. त्याचं कारण एक आहे, चिठ्ठी जर नुसती वाचली आणि प्रमाण जर वाचलं तर मला विश्वास आहे कुणाच्याही कीर्तनामध्ये ही मंडळी पुन्हा प्रमाण देणार म्हणजे देणार. कशा करता? यांच्या अभ्यासामध्ये एक अभंग वाढणार म्हणजे वाढणार. म्हणून या ठिकाणी या आई वडिलाच्या पूजनाच्या बाबतीमध्ये जो अभंग मी या ठिकाणी निवडलेला आहे तो अभंग आहे पैठणचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांचा 3 चरणाचा असणारा अभंग आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा अगोदर या ठिकाणी महिमा श्रवण करा म्हणजे आपल्या लक्षात येईल. जनार्दनाची कृपा दत्तात्रयाचा प्रसाद, भागवती टीका नारायण आत्मबोध, ओवाळू आरती स्वामी एकनाथा, तुमचे नाम घेता हरे भव भय चिंता. पहिला महिमा, ज्या नात्रायांनी आता जी दत्त जयंती येणार आहे त्या दत्तात्रय भगवंताच्या हातानं प्रसाद जर कोणा खाल्ला असेल तर माझ्या एकनाथ महाराजांनी दत्तात्रय भगवंताच्या हातानं प्रसाद खाल्ला. किती शांती त्यांची वर्णन जर करायची म्हटलं, ब्रह्मा विष्णू महेश जासी छळावया येती, न ढळे जाची निष्ठा होय एकात्मता भक्ती. आणि तिसरा महिमा एका, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. एवढा सोपा महिमा नाही बरं का, एवढा असणारा त्यांचा महिमा आणि त्यांच्या गाथ्यामधला असणारा सेवेकरिता घेतलेला अभंग नाथराय वर्णन करतात. जो व्यक्ती, जो माणूस आपल्या आई वडिलाच्या ठिकाणी नमन करतो त्याचं पुण्य जगतामध्ये श्रेष्ठ आहे. अभंगाचं पहिलं चरण.
माता पितयासे जो करी नमन, माता पितयासे जो करी नमन,
माता पितयासे जो करी नमन, माता पितयासे जो करी नमन.
माता पितयासे जो करी नमन, माता पितयासे जो करी नमन.
माता पितयाचे करी नमन, माता पितयाचे जो करी नमन.
धन्य त्याचे पुण्य इह जगी, धन्य त्याचे पुण्य इह जगी, माता पितयाचे
करी जो पूजन माता पितयाचे,
करी जो पूजन.
धन्य त्याचे पुण्य इह जगी, धन्य त्याचे पुण्य इह जगी, माता पितयाचे करी जो पूजन, माता पितयाचे करी जो पूजन.
हा माता पितयाची
जो करी नमन धन्य त्याचे पुण्य इह जगी, धन्य त्याचे पुण्य इह जगी.
माता पितयाचे जो करी नमन, माता पितयाचे जो करी नमन, धन्य त्याचे पुण्य इह जगी, धन्य त्याचे पुण्य इह जगी.
आणि आजचं जे असणारे जे अन्नदान आहे का नाही, तीन पर्वकाळ असले आपल्या बाबतीमध्ये सांगतो. एक, हे सगळे वारकरी मंडळी आहेत, आपण दिंडीमध्ये चालतात. एक प्रमाण सांगतो म्हणजे आपल्या लक्षामध्ये येईल. दशमी जाना श्री महाविष्णू, प्रमाण एकादशीचा आहे का बरं का. दशमी जाना श्री महाविष्णू, एकादशी श्री नारायणो आणि द्वादशी श्री भगवानो. किती देव झाले? लक्ष करा बरं का. दशमी, एकादशी आणि द्वादशी. पहिल्या दिवशी दशमीच्या दिवशी नियम असा सांगितलेला असतो, फक्त एकदा जेवण करायचं. कधी? दशमीला. एकादशीच्या दिवशी काहीच खायचं नाही, अजिबात नाही, काहीच खायचं नाही. आणि द्वादशीच्या दिवशी फक्त एकदाच बरं का. हा, पण आपला खेळ तसा नाही. उद्या एकादशी म्हणलं की पहिल्या दिवशी तयारी, हा, इतकी तयारी इतकी तयारी बघायचंच काम नाही. उद्या एकादशी आहे, चलो उद्या लगेच. हा, पण आता असं झालंय, एकादशीच्या दिवशी सुद्धा कमी नाही बरं का, दाबून खायचा.
आणि पुन्हा बारशीला पुन्हा म्हणायचं घ्या एवढी चपाती, काल एकादश होती. अरे किती खाय, विचार करायची गोष्ट आहे का? आजचं जे अन्नदान आहे का नाही, हा तिसरा पर्वकाळ सांगितलेला आहे. दशमी जाना श्री महाविष्णू. दशमीच्या दिवशी कोणती देवता असेल, जर दशमीचं व्रत केलं तर महाविष्णूची पूजा तुम्हाला घडते. लक्ष करून ऐका. इथून पुढे काय करायचं, एकदा जेवण करायचं. नंबर 2, एकादशीच्या दिवशी श्री नारायणू, नारायण एकादशीच्या दिवशी, आणि द्वादशीच्या दिवशी श्री भगवानू, म्हणजे आजच्या दिवशी साक्षात दिवसभरापर्यंत भगवान असणारे अवतीर्ण असतात. म्हणून आजच्या दिवशी सुद्धा असणार आपल्या आई वडिलाच्या बाबतीमध्ये, पूजनाच्या बाबतीमध्ये या मुलांकडून असणारी अन्नदानाची सेवा सुद्धा आहे. विडाला विडाला. आणि आई वडिलाच्या सेवेच्या बाबतीमध्ये आणखी एक वाक्य बोलतो. सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. अरे चार धामापैकी सगळ्यात जर मोठं धाम कोणतं असेल, ऐका, चार धामापेक्षा सगळ्यात जर मोठं धाम कोणतं असेल तर सगळ्यात मोठं धाम म्हणजे आई वडील हे सगळ्यात मोठं असणारं धाम. एखाद्यानं चार धाम केली नसतील आणि आई वडिलाची सेवा केली असेल, त्याच्याकरता ते चारही धाम साक्षात स्वरूपामध्ये त्याच्या घरी आहेत. इतका असणारा तो महिमा आहे. म्हणून या ठिकाणी या सेवेकरिता जो अभंग घेतलेला आहे, माता पितयासी जोकरी नमन, एक एक शब्द पटवून देतो. हा विषय तुम्ही कधी सुद्धा कुठं ऐकलेला नाही. ऐका, आपले आई आणि वडील नेमके कोण कोण आहेत याला एक प्रमाण सांगतो. माता पिता देव गुरु, किती जण झाले? परत एकदा सांगतो, माता पिता देव गुरु, किती झाले? चार. झोपू नका बरं का, आणखी जेवण करायचं, झोपू नका. हा, ऐसा जयाचा एक विचारू. नंबर 1, आई वडील देव आणि गुरु, या चौघा जणाला जो सारखं मानतो का नाही, धन्य धन्य तयाचे शरीर, नर नोहे तो ईश्वर. जो आईला, जो बापाला, जो गुरुला आणि देवाला चौघा जणाला सारखंच मानतो तो माणूस नाही तर पृथ्वी तलावर ईश्वर आहे. आणि इथले जे दोन मुलं, तीन असणाऱ्या मुली, नातवंड, सुना, हे सगळेजण कोण असतील तर आज आई वडिलाच्या बाबतीमध्ये पूजन होत आहे, हे सगळी मंडळी ईश्वर आहे. यांच्याकरता टाळ्या वाजवा एकदा.
म्हणजे एवढा असणारा तो महिमा या ठिकाणी सांगितलेला आहे. याच्या पुढलं वाक्य आहे का, मी भागवताची कथा करतो, त्याच्यामध्ये नुसती भागवताचीच म्हणून नाही, तुम्ही कुठली कथा सांगा, पण विषय असा आहे त्याच्यामध्ये दोन श्लोक महत्वाचे आलेले आहेत, आपल्याला माहिती नाही ते विषय आलेला आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो, कारण हा विषय मला दुसऱ्या कीर्तनामध्ये मांडता येत नाही, कारण सोहळा आहे ना, तर हा विषय मला दुसऱ्या कीर्तनामध्ये मांडता येत नाही. श्लोक एक लक्ष देऊन ऐका, म्हणजे कधी कधी त्याच्यामधून आपल्याला काहीतरी घेण्यासारखं असतं. भगवद्गीता, भागवताचा श्लोक संहितेसहित जर घ्यायचा म्हटलं तर योगेश महाराजांना विचारा, गुरुच्या ठिकाणी जाऊन एक एक श्लोकाची संहिता घ्यावी लागते. गुरुनं जर सांगितलं आज माझा वेळ नाही, तर अशी खाली मान घालावी लागते आणि चालावं लागतं. किती अपमान होतो जो शिकण्याकरता जातो, फक्त त्यालाच माहिती, दुसऱ्याला माहिती नाही बरं का. हा, लक्षात ठेवा. ऐका श्लोक. आचार्यो ब्रह्मणो मूर्ती पिता मूर्ती प्रजापते भ्राता मरुत्पतेर मूर्तिर माता साक्षात क्षितेस्तनुः. ऐका श्लोकाचा एक.